नमस्कार, आपल्या सर्वांच्या भेटीला एक नवीन मालिका येत आहे, ती म्हणजे Aai aani baba retire hot aahet. यामध्ये पुन्हा एकदा आपल्याला निवेदिता सराफ यांची एंट्री मिळणार आहे. खूपच छान अशी मालिका असणार आहे. तर मुलगा आणि सून दोघेजण ऑफिसला निघालेले असतात, तेव्हा ते सांगतात की आई आम्ही निघत आहोत. तेव्हा सून सांगते की आई चिनूच्या दोन वेण्या घाला, लेट होईल तिला, तिची बस होई येईल. त्याचबरोबर इकडे शुभूचं सर्व व्यवस्थित चाललेलं असतं, घरातलं सगळं आवरणं, सगळ्यांचे डबे, सगळ्यांची ऑफिसची तयारी सगळं ती मनापासून करत असते. तेवढ्यात तिथे येतात ते म्हणजे ते शुभूचे मिस्टर. ते म्हणतात की माझा डबा. तेव्हा शुभू म्हणते की हो. तेवढ्यात चिनूचा आवाज येतो आणि चिनू तिकडून ओरडते की आजी माझ्या दोन वेण्या घाल, मला उशीर होतोय. त्यावेळेस ती म्हणते की आले हा, एकच मिनिटात आले, असं म्हणत ती धावत आता आपल्या नातीकडे जाते. आणि ही एका आजीची, आईची आणि बायकोची कसरत आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. ती धावतच नातीकडे गेलेली असते आणि तिला म्हणत असते की आलेच. तेवढ्यात आता ब परत डबा दिलेला असतो नवऱ्याचा आणि ते निघालेले असतात. तेवढ्यात ते जात असतात, तेवढ्यातच त्यांना परत फोन येतो आणि ते म्हणतात आता काय झालं. तेव्हा इकडे सांगायला सुरुवात करते की अहो थांबा जरा, माझ्याकडूनच राहिलं, ते द्यायचं राहिलं होतं ना म्हणून आले. ते म्हणतात अगं काय राहिलं आता. तेव्हा शुभू सांगते की अहो ऑल the best, आज तुम्ही रिटायर होणार आहात ना. तेव्हा मग ते म्हणतात की बरोबर आहे, आता आपण ठरल्याप्रमाणे आपला प्लॅन आहे, माहिती आहे ना तुला, आपण दोघं जण गावी जाणार आहोत आणि आपली रिटायर लाईफ मस्तपणे जगणार आहोत, असं ते सांगू लागतात. तेव्हा मात्र इकडे शुभू म्हणते की हो नक्की, आता दोघं जण गावी जाऊन रिटायर लाईफ जगणार आहेत, पण हे कधी पॉसिबल होणार हे आपल्याला या मालिकेमध्ये पाहायला मिळणार आहे. Thank you.